रथसप्तमीपासून तीस एप्रिल पर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत मिठाई वाटण्यास तयार राहा जर तुम्ही ही राशींचे जातक असाल तर चार फेब्रुवारीपासून मिठाई वाटण्यासाठी पूर्णपणे तयार राहा कारण देव आणि गृह नक्षत्रांच्या विशेष योगांमुळे लक्ष्मीनारायण योग तयार होणार आहे यामुळे तुम्हाला एकाच वेळी तीन तीन वरदान मिळणार आहेत महादेव आणि शनिदेव यांच्या कृपेने चार फेब्रुवारीपासून म्हणजे रथ पासून तुमच्या आयुष्यात सर्वात भाग्यशाली दिवस होणार सुरू होणार आहे या दिवसापासून तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ततेचा योग येणार आहे गुरुजींचे शब्द खरी ठरणार आहेत कारण हा ईश्वराने दिलेले वरदान आहे जो फक्त भाग्यवान लोकांनाच मिळू शकते चार फेब्रुवारी म्हणजे रथसप्तमीपासून तुमच्या जीवनात काही शुभ घटना घडणार आहेत ज्यांची तुम्ही कल्पनाही केली नसेल तुमच्या जीवनातील दुःख आणि अडचणी दूर होतील दीर्घकाळापासून तुमच्या जीवनात सुरू असलेल्या समस्या आणि अडचणी चार फेब्रुवारीपासून दूर होणार आहेत दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे या तारखेनंतर तुमचे नशीब पलटणार आहे सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत कुंभराशींचे जातक कर्मप्रधान असतात तुम्ही स्वावलंबी असता दुसऱ्यांवर विश्वास ठेवता आणि त्यांच्या दुःखात सहभागी होता पण अनेकदा दुसऱ्यांची मदत करताना स्वतःचे नुकसान करून बसता आणि यामुळेच तुम्ही मागे पडता यामुळे तुमच्या वागण्यात काही बदल करण्याची गरज आहे इतरांपेक्षा स्वतःच्या हितावर विचार कधीही करा लक्ष्मीनारायण योगाचा लाभ मिळवायचा असेल तर या काळात गृहनक्षत्र तुमच्या कुंडलीत लक्ष्मीनारायण योग तयार करत आहेत त्यामुळे या गोष्टींमध्ये अडथळ येत होते ते आता सहज पार पडतील आणि त्यात मोठे यश मिळेल सध्या ग्रहांची चाल तुमची अनुकूल आहे त्या त्यामुळे त्याचा योग्य फायदा घ्या शनिदेव तुमच्यावर विशेष कृपा करणार आहेत त्यामुळे भरभराट आणि यश तुमच्या जीवनात येणार आहे पण कृपया कोणतीही टाळा विशेषतः अशी कृती करू नका जी शनिदेवांना अप्रिय वाटेल कोणतीही व्यसन किंवा चुकीच्या संगतीपासून दूर राहा कारण शनिदेव कर्मानुसार फळ देतात राजयोग तुमच्या कुंडलीत आहे सध्या तुमच्या कुंडलीत राजयोग बनत आहे जो तुम्हाला रंकातून राजा बनवण्याची ताकद देतो समाजात तुमचा मानसन्मान वाढतो आणि तुम्हाला मोठी प्रगतीही मिळेल आर्थिक आणि शैक्षणिक यश मिळणार प्रॉपर्टी संबंधित काही प्रलंबित प्रकरणे तुमच्या बाजूने निकाली लागतील ज्यामुळे मोठे आर्थिक यश मिळेल विद्यार्थी असाल तर तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल तसेच परदेशात शिक्षण घेण्याची संधी मिळू शकते शनिदेव आणि महादेव यांची कृपा मिळवण्यासाठी हे करा शनिदेवासाठी काळ्या कुत्र्याला रोटी घ्या आणि शनिदेवांच्या मंदिरात जाऊन सरसोच्या तेलाचा दिवा लावा महादेव साठी दररोज स्नानानंतर शिवलिंगावर जल अर्पण करा त्या दक्षता तांदूळ बेलपत्र आणि धतुरा अर्पण करा हे उपाय केल्यास महादेव आणि शनिदेव दोघांची ही कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या जीवनात प्रगतीचा मार्ग उघडेल या अद्भुत संधीचा लाभ घ्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ कुंभराशींच्या लोकांना शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी